नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी काकडीच्या वड्या बनवून दाखवणार आहे. एकदम लहान मुलांना पण आवडतील आणि मोठ्या माणसांना पण आवडतील, इतक्या खरपूस आणि चांगल्या वड्या बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी घेतलेलं हे साहित्य, हे मला एकदम छान कोवळ्या काकड्या भेटलेल्या होत्या. ह्या चार काकड्या मी आता खिसून घेणार आहेत. एक बटाटा मी एकदम साफ करून घेतलेला आहे. त्यासाठी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. परत कोथिंबीर घेतलेली आहे कापून, खोबऱ्याचा खीस थोडा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, हे थोडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, परत हे तीळ घेतलेलं आहे, हे बारीक करून घेतलेली मिरची घेतलेली आहे. ही मी मिरची एकदम बारीक कुटून घेतलेली हिरवी मिरची आहे आणि हे सगळं साहित्य मी घेतलेले आहे. त्यासाठी एक बटाटा पण मी त्यामध्ये खिसून घालणार आहे. हे सगळं मी आता आपणास प्रोसिजर करून दाखवणार आहे. मी दोन बाजूला असे कापून घेणार आहे आणि मग खिसणार आहे. हिरवीगार छान काकडी आहे. मी आता हे काकडी खिसून घेणार आहे. हे सगळ्या काकड्या खिसून झाल्या की मी दाखव दाखवते आपणास. एक बटाटा पण साफ करून घेतलेला खिसून घेणार आहे आणि हे सगळं झाल्यानंतर आपणास पीठ मळताना दाखवते. काकडी खिसून माझी झालेली आहे. आता मी बटाटा खिसून घेते. खिसून आणि बटाटा मी एकदम मस्तपैकी खिसून घेतलेला आहे. हे बेसनचं पीठ मी एकदम चाळून घेतलेलं आहे. जेवढं लागेल तेवढं आपण थोडं थोडं हे बेसन पीठ घेऊया. त्याच्या त्याच्यामध्ये मी ह्या मी दोन चमचे ओवा घेतलेले. ओवामुळे वास छान येत असतो. एक चम हे दोन चमचे तीळ, हे लाल मिरची कुटून घेतलेली आहे, रंग मस्त येतो त्याच्यामुळे. हे खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, थोडा कमी घालतो. नंतर ही मी हिरवी मिरचीमध्ये मी भाजून घेतलेली आहे हिरवी मिरची आणि ह्याच्यामध्ये लसूण, जिरं, कोथिंबीर आणि तेल सगळं घालून हे मी वाटून घेतलेले आहे. ह्याची टेस्ट एकदम छान येणार आहे. हे सगळं झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये मीठ घालते, पाहिजे तेवढं. कोथिंबीर घालते. हे थोडंसं तांदळाचं पीठ आहे हे घालते. आता मी हे मळून घेते. अर्धा चमचा हळद मी घालायचे विसरून गेले होते. परत हे अर्धा लिंबू, चमचा तेल, पळी अर्धी पळी तेल, हे सगळं माझं घालून आता झालेलं. आता हे मी मिक्स करते आणि लागल तसं थोडं थोडं पीठ घेऊन करा तुम्ही. एक जीव करून मी हे पाच मिनिटासाठी ठेवते. हे मी बघा कशा मस्तपैकी हे असे ह्याच्यामध्ये ठेवते. पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी माझं उकळून तयार झालेलं आहे. हे मी आता असे असे चपटे करून आपण ठेवायचे. चपटे चपटे करायचे म्हणजे आपल्याला कापता येतात. त्याच्यामध्ये झाली अडचण पण मी अशी वरच्यावरच ठेवते. आणि आता हे पाणी माझं उकळलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर ह्याच्यामध्ये मी ही छोटंसं करीन घालते आणि हे उकळायला ठेवते. आणि थोड्या वेळानं उकळल्यानंतर वड्या कापून घ्यायचे. हे एकदम मस्तपैकी होत असतं थोड्या वेळात. हे माझे मस्तपैकी वाफवून झालेले आहेत. आता मी ही एक एक घेऊन अशी वड्यासारखी कापणार आहे. मी ह्याच्या अशा वड्या कापून घेणार आहे. बघा ह्याला वड्यामध्ये बघा हे काकडी खिसून घेतलेली कशी मस्तपैकी दिसत आहे. मी हे सगळ्या वड्या अशा कापून घेऊन नंतर आपणास तळताना दाखवते. माझ्या वड्या कापून झालेल्या आहेत आणि तेल ही माझं मस्तपैकी गरम झालेलं आहे. मी आता ह्या वड्या ह्याच्यामध्ये टाकून दाखवते आपणास. मस्त होत्यात बघा वड्या, खरपूस एकदम. आपण जशा आळूच्या करतो, कोथिंबीरीच्या करतो, त्याच्यापेक्षा ही छान लागणार, पौष्टिक वड्या आहेत. बघा किती मस्त खरपूस वड्या झालेल्या आहेत. तुम्ही एक वेळ नक्की करून पहा. मला स्वतःला बी खात्री होत नाही की इतक्या चांगल्या मी वड्या आज बनवलेल्या आहेत. एकदम कुरकुरीत आणि खरपूस झालेले आहेत. हे बघा किती छान आणि खरपूस झालेले आहेत. मी आता हे काढते, आवाज दाखवते तुम्हाला. ऐका, आता दुसऱ्या वड्या मी घालते.
एवढे छान वड्या केलेल्या आहेत मी. प्रवासात सुद्धा आपण घेऊन जाऊ शकता. हे आठ दिवस टिकणाऱ्या वड्या आहेत, खराब होत नाहीत. खूप जणांना माहीत नाही की आपण काकडीच्या वड्या हे बनवू शकतो, पण त्यामुळे मी हे आपणास दाखवलेले आहे. त्यामुळे तुम्ही नक्की एक वेळ हे वड्या करून पहा आणि Arisha Puneri चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला माझ्या लाईक करा, जास्तीत जास्त बघा आणि करा. वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. हे वड्या टोमॅटो सॉस बरोबर किंवा लिंबूवरती पिळून किंवा ठेचा हिरवा असला मिरचीचा त्याच्याबरोबर कशाबरोबर बी आपण खाऊ शकता किंवा असेच कुरकुरीत खाऊ शकता. लहान मुलांना तर खूप आवडतील ह्या वड्या. अशा कुरकुरीत वड्या आहेत, तुम्ही नक्की एक वेळ करून पहा. Arisha Puneriला सबस्क्राईब करा, व्हिडिओला माझ्या लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा. Thank you.